नमस्कार, मी jyoti patwardhan. Jyoti patwardhan चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण करतोय दोन अत्यंत सोप्या अशा रेसिपी. गोड पोळी म्हणजेच ही गोडाची पोळी आणि तिखट पोळी म्हणजेच masala poli. बघा तुम्हाला आवडते का करायला अतिशय सोप्या आणि healthy recipe. तर सगळ्यात आधी पीठ मळण्यासाठी मी इथं दुधाचं पातेलं घेतलं आहे. पातेलंसुद्धा स्वच्छ होतं आणि पीठसुद्धा पटकन मळून होतं. 1.5 वाटी गव्हाची कणिक घेतली, नेहमीची कणिक. थोडंसं मीठ घातलं आणि एक चमचाभर तेल घातलं. थोडं थोडं पाणी घालून नेहमी जशी आपण पोळ्यांसाठी कणिक मळतो तशी कणिक मळून घेणार आहे. तुमच्याकडं जर आधीच भिजवलेली शिल्लक राहिलेली कणिक असेल तुम्ही ती घेतली तरी चालेल. थोडासा तेलाचा हात लावून कणिक मळून घेतलेली आहे. आता इथं मी हे भाजलेलं असं तिळाचं कूट घेतलं आहे. तीळ भाजून त्याचं कूट करून घेतलं आहे. भाजलेल्या शेंगदाण्यांचं कूट घेतलं आहे आणि थोडंसं वेलदोड्याची पूड घेतली आहे. मिक्स करूया. आता जी कणिक भिजवलेली त्यातला मी एक लागेल तेवढा असा हा गोळा काढून घेतलेला आहे पोळी करण्यासाठीचा. आता याला आपण कोरडं पीठ लावून ही पोळी लाटून घेऊया. नेहमी जशी आपण घडीची पोळी लाटतो तशीच करायची आहे. थोडीशी छोटीशी पोळी लाटून त्याला थोडंसं तेल लावून घेतलं, त्याची अशी घडी करून ही अशी पोळी नेहमी जशी लाटतो तशीच लाटून घ्यायची आहे पीठ लावून. हे बघा, मी आता याची पोळी लाटून घेते. आपण जे मगाशी सारण तयार केलं भाजलेल्या तिळाचं कूट, दाण्याचं कूट घालून, तर त्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिल्क पावडरसुद्धा घालू शकता किंवा काजू बदामाची पेस्टसुद्धा घालू शकता. पोळी लाटून तयार आहे. त्याला मी थोडासा असा तेलाचा हात लावून घेतला आहे. आता तवा तापत ठेवलेला, त्याच्यावर ही पोळी घालते. आता ही पोळी भाजून घ्यायची आहे. ही पोळी उलटलेली नाही आहे. हे बघा, अशी फिरवून फिरवून मी एकाच बाजूने अशी ही पोळी भाजून घेते. एका बाजूने पोळी भाजून झालेली आहे. आता ही उलटून घ्यायची आहे. आणि आता यापुढचं काम मात्र अगदी झटपट असं करायचं आहे. तर इथं मी गूळ घेतलेला आहे, तो याच्यावर असा पटपट खिसून घालते. तुमच्याकडे जर गुळाची पावडर असेल तुम्ही ती घातली तर काम अगदी सोपं होऊन जाईल. हे बघा, अशा पद्धतीने मी याच्यावर हा गूळ खिसून घालते. तुम्हाला जेवढं गोड आवडत असेल त्या प्रमाणात तुम्ही गूळ घालू शकता. याच्यावर मी आता थोडंसं तूप घालते आणि हा गूळ असा थोडासा पोळीवर पसरून घेते. गुळाऐवजी तुम्हाला हवी असेल तर तुम्ही पिठी साखरसुद्धा वापरू शकता. आता हे केलेलं मिश्रणसुद्धा याच्यावर अगदी झटपट घालून घ्यायचं आणि हे थोडंसं असं हलकंसं असं याच्यावर दाबून बसवून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने. आणि आता ही पोळी भाजून झालेली आहे, ही काढून घेऊया. तुम्हाला हवं तर अगदी नुसतं तूप आणि गूळ वापरूनसुद्धा तुम्ही ही पोळी करू शकता, हे बाकीचं सारण न घालता, किंवा आधी सांगितलं त्याप्रमाणे काजू बदामाची पावडर किंवा मिल्क पावडरसुद्धा तुम्ही याच्यावर घालू शकता. ही अशी छान फोल्ड करून घेतलेली आहे. अगदी पातळ लाटली तर छान कुरकुरीत होते. masala poli कशी करायची ते बघूया. एका वाटीत मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेते. याऐवजी तुम्ही बारीक चिरलेली मेथी, पालक किंवा मुळ्याचा पाला घेऊ शकता किंवा सगळं मिक्स घेऊ शकता. याच्यात आता मी भाजलेल्या दाण्याचा कूट घालतेय. चवीप्रमाणे मीठ, थोडीशी हळद, थोडासा हिंग, थोडंसं लाल तिखट घालतेय, थोडासा गोडा मसाला घालतेय. याऐवजी तुम्ही गरम मसाला, कांदा लसूण मसाला घालू शकता, धने जिरे पूड घालू शकता. यात थोडंसं असं तेल घातलं मी आता आणि हे कालवून बघतेय. तेल थोडंसं कमी वाटलं म्हणून थोडंसं अजून घालतेय. आता जी कणिक भिजवून ठेवलेली त्यातला एक गोळा असा मी काढून घेते या पद्धतीने. आणि आता हा गोळा मी थोडासा असा पिठाला लावून लाटून घेणार आहे. या पद्धतीने पीठ लावून लाटून घ्यायचे. हे छोटीशी अशी याची पोळी करून घ्यायची, घडीच्या पोळीला करतो तशी. बघा या पद्धतीने. आता याला मी थोडंसं असं तेल लावून घेणार आहे आणि जो आपण मसाला करून ठेवलेला होता तो मसाला मी यात लावते. आता ह्या मसाल्यातले जे जिन्नस आपण वापरलेत त्याचं असं ठराविक प्रमाण असं काही नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट मीठ वगैरे घालू शकता आणि हा मसालासुद्धा तुमच्या आवडीनुसार या पोळीला कमी जास्त लावू शकता. अत्यंत झटपट होणारी आणि अतिशय टेस्टी अशी ही रेसिपी आहे. हा मसाला जर तुम्हाला करायचा नसेल तर याऐवजी तुम्ही नुसतं मेथकूट, तेल, तिखट, मीठ आणि मसाला असं कालवून जरी तुम्ही असं मध्ये घडीच्या पोळीला लावलं आणि अशी पोळी तुम्ही लाटून घेतली तरी खूप छान लागते. हा मसाला तर छान लागतोच. तर आता हा मसाला लावून केलेली ही घडीची पोळी आपण व्यवस्थित अशी लाटून घेतलेली आहे. नेहमी लाटतो तशी पोळी लाटली आहे. तवा गरम करत ठेवलेला होता, तवा गरम झालेला आहे आणि आता मी ही पोळी भाजून घेते. थोडंसं असं छान तेल लावून दोन्ही बाजूने अशी छान खमंग खरपूस अशी पोळी भाजून घ्यायची आहे. डब्याला द्यायसाठी अगदी खूप छान असा हा पर्याय आहे. अगदी गरमागरम छान चहाबरोबरसुद्धा छान लागते किंवा डब्यात देणार असाल तर याच्याबरोबर तुम्ही बुंदी रायता देऊ शकता किंवा आपली काकडीची कोशिंबीर देऊ शकता. नुसतं साजूक तूप जरी लावलं तरी खूप छान लागते. आपल्या या दोन्ही अत्यंत सोप्या अशा रेसिपी तयार आहेत. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.